नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. अरबी समुद्रामध्ये एक वाऱ्याची चक्राकार परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आज मध्यरात्रीला आणि पुढील 24 तासामध्ये 23 मे रोजी बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्रीला आणि पुढील 24 तासात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. मध्यरात्रीला जर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. या ठिकाणी पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर वाढतोय, मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. पुढील 24 तासामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकतोय आणि पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या आणि रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. रत्नागिरीकडे देखील पुढील 24 तासामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून आज मध्यरात्रीला अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतो. विजांचा कडकडाट, वादळी वारे जास्त राहतील. माखजन, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली अतिमुसळधार पाऊस. प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यरात्रीला जोर जास्त आहे. पहाटेच्या दरम्यान देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय आणि पुढील 24 तासामध्ये देखील या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी जर बघितलं आज मध्यरात्रीला हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. पुढील 24 तासामध्ये ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा वाढत आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, इकडे नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं, नाशिक जिल्ह्याकडे आज मध्यरात्रीला ढगाळ वातावरण राहील, पावसाचा जोर कमीच आहे. पहाटेच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. पुढील 24 तासामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये नाशिककडे बघायला मिळू शकत आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं, अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पुढील 24 तासामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये 23 मे रोजी आहे. आज मध्यरात्रीला बघितलं, मध्यरात्रीला देखील जोरदार पावसाची शक्यता अहिल्यादेवीनगरच्या दक्षिण भागाकडे आपल्याला बघायला मिळू शकते. आणि आज मध्यरात्रीला जोरदार पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये देखील बघायला मिळू शकतो. पुण्यामध्ये मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये पुणे, सुसगाव, पुनावली, आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर जवळपास संपूर्ण परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आज मध्यरात्रीला पहाटेच्या दरम्यान देखील जोरदार पावसाची शक्यता पुणे जिल्ह्यामध्ये असून पुढील 24 तासात देखील बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, साताराकडे जर बघितलं, पुढील 24 तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आज मध्यरात्रीला देखील बऱ्याच भागामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील सातारामध्ये बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता देखील आहे. आणि मित्रांनो, सोलापूरकडे जर बघितलं, सोलापूरकडे आज मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पहाटेच्या दरम्यान हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे काही ठिकाणी. तर पावसाचा जोर सोलापूरमध्ये पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये वाढत आहे सोलापूरकडे. आणि मित्रांनो, सांगली आणि कोल्हापूरकडे जर बघितलं तर सांगली आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सांगली, कोल्हापूर, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, कुची, नागज, विटा, मायणी हा जो काही परिसर आहे, तसंच कोडोली, किनी, आष्टा, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस सांगली आणि कोल्हापूरकडे बघायला मिळू शकतो. पुढील 24 तासामध्ये आज मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा कमी आहे, मात्र पुढील 24 तासात जोर जास्त वाढत आहे. आणि मित्रांनो, इकडे छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये आज मध्यरात्रीला हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे छत्रपती संभाजीनगरकडे आणि पुढील 24 तासामध्ये देखील हलक्या मध्यम सरी भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. तर बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं, बीडकडे पावसाचा जोर जास्त आहे. पुढील 24 तासामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आज मध्यरात्रीला देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता जोरदार स्वरूपात बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी मध्यरात्रीला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, धाराशिवमध्ये जर बघितलं आज मध्यरात्रीला उत्तर भागाकडे जोर जास्त आहे. धाराशिवच्या ढगाळ वातावरण जास्त राहील. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोरदार पाऊस धाराशिव लातूरकडे बघायला मिळू शकतोय. लातूरकडे देखील औसा, निलंगा, पाल, उदगीर बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. आज मध्यरात्रीला देखील जोरदार पावसाची शक्यता लातूरकडे आहे. परभणीमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी बऱ्याच ठिकाणी पाऊस आज मध्यरात्रीला असून पहाटेच्या दरम्यान देखील हलक्या मध्यम सरी आणि पुढील 24 तासामध्ये देखील पावसाची शक्यता आहे परभणीमध्ये. नांदेड वगाळामध्ये जर बघितलं आज पुढील 24 तासामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस आणि आज मध्यरात्रीला नांदेडच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोलीकडे जर बघितलं, हिंगोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी बघू शकता आज मध्यरात्रीला पावसाचा जोर जास्त आहे. पहाटेच्या दरम्यान देखील हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. मात्र पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा जास्त वाढत आहे हिंगोलीकडे. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं, नागपूरमध्ये आज मध्यरात्री ढगाळ वातावरण राहील. पुढील 24 तासामध्ये बघितलं ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. भंडारा आणि गोंदियाकडे देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. हलक्या सरींची शक्यता भंडारा गोंदियाकडे आहे. गडचिरोलीकडे जर बघितलं, गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 23 मे रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. आज मध्यरात्रीला जर बघितलं, मध्यरात्रीला देखील गडचिरोलीच्या दक्षिणेला पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. यवतमाळमध्ये जर बघितलं, यवतमाळ जिल्ह्यामध्ये चंद्रपूरकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम सरी, भाग बदलत जोरदार पाऊस मध्यरात्रीला आणि पुढील 24 तासामध्ये आहे. तर यवतमाळमध्ये जर बघितलं, मध्यरात्रीला ढगाळ वातावरण राहील, पहाटेच्या दरम्यान हलक्या सरी सुरू होतील. तर पुढील 24 तासामध्ये देखील हलक्या सरींची शक्यता आहे. यवतमाळमध्ये वर्धा जिल्ह्याकडे देखील हलक्या सरी वर्धा, सेलू, तुळजापूर या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. अमरावतीकडे जर बघितलं, अमरावतीमध्ये पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाचा जोर थोडा कमी आहे. मध्यरात्रीला देखील पावसाची शक्यता कमीच आहे अमरावतीला. आणि अकोलामध्ये जर बघितलं, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा जवळपास संपूर्ण परिसरामध्ये ढगाळ वातावरण आज मध्यरात्रीला पुढील 24 तासामध्ये जर बघितलं ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते पुढील 24 तासामध्ये अकोलामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तसेच मित्रांनो पातूरकडे जर बघितलं या ठिकाणी वाशिम जिल्ह्यामध्ये हा जो काही परिसर आहे पातूर, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेडा, रेठा, रिसोड बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, पावसाचा जोर कमी आहे. हलक्या सरी बघायला मिळू शकते. पहाटेच्या दरम्यान देखील मध्यरात्री देखील पावसाची शक्यता आहे. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वाशिमकडे वाढत आहे. रिसोड, लोणार, बुलढाणाकडे देखील ढगाळ वातावरण राहील. बुलढाणा, मोठ्याला, खामगाव, मलकापूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील, ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरींची शक्यता आहे बुलढाणाकडे देखील. आणि मित्रांनो या ठिकाणी धुळे जिल्हा सॉरी खानदेशात जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे तर आज मध्यरात्रीला जळगावच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. पुढील 24 तासामध्ये जर बघितलं तर पाऊस या ठिकाणी ढगाळ वातावरण वाढत आहे. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर या ठिकाणी, धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा पुढील 24 तासामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही. नंदुरबारकडे जर बघितलं नंदुरबार जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज मध्यरात्रीला बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमीच आहे. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण आणि हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये आज मध्यरात्रीला नंदुरबारकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतोय पाऊस. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.